लोखंडे साहेब, कशी दिसते मी?
शाळेमध्ये आरोहीचा डबा न्यायचा आहे. शाळेत जायचंय. कुठं असं फिरायला जायचं तुला कुठं? कशी दिसते आणि काय तीन तीन वेळेस वाकडी होती.
कशी दिसते मी? कशी दिसते मी? अहो, तारीफ करी जाओ माणसाची कधी कधी. कुणा कुणाला बायका भेटाना. तुम्हाला भेटली तर तिची तारीफ करायची तर लांबच राहिली. आणि तुम्ही तारीफ करून नाही करून काय फायदा आहे? मीच मला आवडते, मीच माझ्या प्रेमात पडते.
आरूचा डबा घेऊन जा बरं का.
तुमची लेक आहे, न्या नाही तर घेणं घेणं नाही.
आणि येताना माळव घेऊन ये. आणि तसं थोडं पुढं आले की किराणा दुकान आहे, तिथून किराणा पण घेऊन ये.
अजिबात नाही. मी हवाला नाही घेतला. डबा देऊन यायचं. मी तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारला होता, मी कशी दिसते? मी हसण्यावारी घालते तर तुम्ही जास्त उचलायचं आहे. आता तुम्हाला सांगितले, मी तुम्हाला फक्त हे शब्द विचारला, मी कशी दिसते? तोंडाने चांगली किंवा हो किंवा नाही म्हणायचं.
बेकार दिसतीस.
हे प्रश्न कुणाला विचारायचा? मी जाऊन शेजार पाजारी विचारायचा मी कशी दिसते हो म्हणून?
बेकार दिसती म्हणलं ना.
कशी दिसते बेकार?
हम्म.
त्या नालीतल्या गटरातल्या पाण्यासारखी.
बेकार आहे.
त्या गटरातल्या पाण्यासारखी दिसते का मला सांगा ना.
तुझं जरा तोंड जास्तच चालायला लागले असं वाटतंय मला.
हां, मग अजून मजाक केली हो, चेष्टात बोलले, थोडंफार समजून घेत जावा.
रोज समजून घेतोय की आता.
चिकू चिकू प्रेमाने बोलते मी तुम्हाला.
मग, पटकन <clears throat> डबा उचल.
मी काय ठरवलं माहिती का? सांगू का? मी काय ठरवलंय सांगू का? आजपासून मी तुम्हाला आरूचे पप्पा नाही म्हणणार, लोखंडे साहेब पण नाही म्हणणार, माझा चिक्कू, माझा गोल्या, माझा चिम्मू म्हणणार आहे मी तुम्हाला.
हम्म. हम्म.
आवडतंय ना?
हो, आवडतंय.
तसंच मला हे कळत नाही, येता जाता लोक माझ्या तोंडाकडे का बरं बघतात? एवढी सुंदर दिसते मी, लय भारी दिसते ना मी?
माझ्या शब्दच नाही तुला बोलायला.
माझी एवढी बिल्लाची बाई तुम्ही अजून बघितली नाही ना?
कुठंच नाही बघितली.
एवढी बिल्लाची.
हम्म.
आता तुम्हाला एक सांगायचा विषय विचारले बरं का मी.
हम्म.
आम्ही गेलो आता भाजीपाला घ्यायला, आरोहीचा डबा देऊन आलो. चेष्टा जाऊ द्या, रिअलमध्ये घडलं.
हम्म. हम्म.
आम्ही आरोहीचा डब्बा घ्यायला द्यायला गेलो, डबा दिला शाळेतून वापस आलो.
हम्म.
मग येताना मग प्रीतीताई म्हणले आपण भाजीपाला घेऊ. मग आम्ही भाजीपाला घ्यायला थांबलो.
हम्म.
मग आम्ही भाजीपाला घ्यायला थांबलो, आम्ही मेथीची भाजी घेतली, मला आवडते, तुम्हाला तर माहिती बाजरीची भाजी भाकरीसोबत.
हम्म. हम्म.
तर प्रीतीताई म्हणतात उकडाच लावला रोज मेथीची भाजी, मेथीची भाजी. एक सोसायटीतला मोठा साहेब होता, ते पण भाजीपाला घ्यायला आला, झोपेतून उठून आलता, पारोसाच होता, ब्रश पण केलेला नसेल बिचारे.
हम्म.
आला आणि मग आल्यावर भाजीपाला घ्यायला लागला. तर मी हे घे ते घे म्हणते, प्रीतीताई हे नाही आवडत ते नाही आवडत, हे नका घेऊ ते नका घेऊ. मग मी म्हणते भाजीपाल्यावाला भैया म्हणते नेमकं ह्या बाईला आवडतं काय? मी म्हणलं मटण.
हम्म.
ते म्हणतो कशाचं? मी म्हणलं नालीतल्या गावडुकराचं.
हम्म.
हसले हसले सगळेजण, पोट दाबू दाबू हसत होते. माझं तर पोट दुखायला लागलं, एवढी हसले मी. प्रीतीताई राग राग निघूनच आल्या, त्यांना राग आला, मी मजाकमध्ये बोलले. पण आता त्यांना मला हे करण्यासाठी काय करावं लागेल? माझी बेस्टी रुसली हो माझ्यावर.
एक लाकडाचा दांडा घेऊन जा ना.
हां,
एक दांडा घेऊन जायचा लाकडाचा.
मग काय म्हणायचं?
उठती का नाही म्हणायचं आता घालू कामरात.
चला बरं मग माझ्यासोबत चला.
मी नाही येत बा, तू तुपलं जा.
नाही नाही, चला.